नमस्कार. यंदाचा पावसाळा सुरू झाल्यापासून कुठं अतिवृष्टी तर कुठं थेंबही नाही अशी विषम परिस्थिती दिसत आहे. राज्यातील जनजीवन कोलमडून जाईल असा पाऊस काही ठिकाणी झाला असून आज सावधानता बाळगावी असा पाऊस राज्याच्या काही भागात होणार आहे, होण्याची शक्यता आहे, तसा अंदाजच हवामान विभागानं दिलेला आहे. सध्या महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठा धुमाकूळ पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तर अक्षरशः अतिवृष्टीसारखा पाऊस सुरू असून या पावसामुळं सर्वसामान्य जनजीवन मात्र विस्कळीत होताना दिसत आहे. शेती पिकांना देखील या जास्तीच्या पावसाचा मोठा फटका बसत आहे. मध्यंतरी पावसानं 7-8 दिवस दडी मारलेली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी पुन्हा वाढल्या होत्या. त्यामुळं शेतकरी बांधव जोरदार पाऊस होण्याची प्रतीक्षा करीत होते. आता मात्र राज्यातील काही भागात शेतकरी बांधव जास्तीच्या पावसाने अडचणीत आलेले आहेत. काल देखील विविध भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. काल 24 ऑगस्ट रोजी राज्याच्या काही भागात प्रचंड पाऊस कोसळत असतानाच भारतीय हवामान खात्यातील हवामान तज्ज्ञ KS Hosalikar यांनी आज राज्यातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिवृष्टी सदृश पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. आज म्हणजे 25 ऑगस्ट रोजी दक्षिण कोकणामधील रायगड आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजच्या दिवसासाठी मिळालेला आहे. मुंबई, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि विदर्भातील सर्वच्या सर्व म्हणजे 11 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे अर्ध्याहून अधिक महाराष्ट्र आज मुसळधार पावसाने व्यापला जाण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक धरणं भरलेली असून मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक धरणं भरलेली असून पावसाच्या वाढत्या प्रमाणामुळं धरणातून विसर्ग देखील सोडला जात आहे. अनेक नद्याही तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. त्यात आज अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता असल्यामुळं, म्हणजे तसा अंदाज हवामान विभागानंच व्यक्त केलेला असल्यामुळं दक्षता आणि सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. कुठं रेड अलर्ट तर कुठं ऑरेंज अलर्ट दिला गेला आहे. काही भागात येलो अलर्टही देण्यात आलेला आहे. म्हणजे अर्धा अधिक महाराष्ट्रासाठी हा इशारा असल्यामुळं नागरिकांनी दक्ष राहणं आवश्यक बनलेलं आहे. धन्यवाद. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. पुन्हा भेटू. धन्यवाद. काळजी घ्या. नमस्कार.